बीडच्या शिरूर तालुक्यातील घाटशिळ पारगाव इथे एका तरुणाला आणि त्याच्या आईला बेदम मारहाण करण्यात आल्याचा प्रकार समोर आला होता. या प्रकरणात शिरूर पोलीस ठाण्यात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र अद्यापही आरोपी फरार असल्याचं कळतंय. फरार आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी पीडित कुटुंबाने पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आहे. शिरूर तालुक्यातील घाटशिळ पारगाव इथे जुन्या वादातून कृष्णा घोडके आणि त्याच्या आईला बेदम मारहाण झाली होती. या घटनेला आता जवळपास बेचाळीस दिवस उलटत आहेत. मात्र यातील आरोपी अद्यापही फरार आहेत. फरार आरोपींना अटक करावी, अन्यथा उपोषणास बसण्यास परवानगी द्यावी, अशी मागणी पीडित घोडके कुटुंबाने केली आहे.
हे घडलं असं आहे की आम्हाला आमचं अपहरण झालेलं आहे आईचं आणि माझं. याच्यात आईला वडीत आणलेलं आहे माझ्यापर्यंत. आम्हाला दोन अडीच तास मारहाण केलेली आहे त्यांनी. तिथून पुढं मला धरून नेलंय अं, पाच किलोमीटरवर. तिथून पुढं मी आ- आरडाओरडा केला, गाडीत सुद्धा मारहाण केलेली आहे मला. गाडीत मारहाण यासाठी केली की पंचवीस लाख रुपये द्या, असं करा तसं करा, हे अशी मारहाण करून आम- नंतर गावात व एका माणसाला क- मारहाण यांनी केली की मला डीपीच्या केबलने त्यांनी मारहाण केलेली आहे. लाकडी काठी, रॉड, अजून बेल्ट होते त्यांच्याकडे.
पुढं
जो मला मारहाण करताना आईला धरून आणलेलं आहे तिथं, आणि तिथं आईला आणि मला संगच मारलेलं आहे दोघाला.
याची भाकरी घेऊन शेतात चालली होती त्याची आई. लगेच ते गाडी येऊन असे त- फेरी धरूनच बसलेली होती रानाने, माणसाची टेळणी लावून पाहत. तिला वडीत नेलं, याच्यापाशी नेल्याच्या नंतर अं, तिचं नरडं दाबलं. याला म्हणले पळू नको. मग त्यांच्याकडे ते आपले पायपाचे वायर नसते तर ते काळ्या डिपीचे ते ते वायर काही कोणी झाडाच्या फांद्या मोडल्या होत्या त्यांनी वाटाने चालता चालता. त्यांनी इतकं बेत मारलं की ते कोणी हे झाले. मग याला धरून वडीत चाललो तिकडं आणि तिसा टाकली तिथून ते खाली ल- बांधाच्या कडेने लपत लपत पळाली वरलाकडे आणि याला म्हणले तुला जीवच मारतो, त्याला फाशी द्यायची म्हणले तिथे द- डोंगराच्या राहण्यात त्या दगडात फाशी देतो त्याला.
पैशाची मागणी वगैरे झाली.
पैशाचे पंचवीस लाख दे- देतात का नाही म्हणत होते.